जय हरी, जय हिंद. देगलूर शहर स्वच्छतेचा जागर देशसेवा गेल्या 11 वर्षापासून सातत्यपूर्ण कार्य चालू आहे. उद्या 2 ऑक्टोबर श्री गांधी जयंती, श्री लाल बहादूर शास्त्री जयंतीनिमित्त आम्ही 11 वर्षे गाठत असताना उद्याचं सकाळचं स्वच्छता अभियान आम्ही पोस्ट ऑफिस देगलूर येथे सकाळी 7 ते 9 आहे. आत्तापर्यंत आमच्या कार्याला कामाला पाहण्यासाठी आतापर्यंत कोणी आलं नाही. नाही जरी आलं तर हरकत नाही, तुम्ही तिथं राहून आम्हाला आशीर्वाद दिलात, बरं वाटलं. पण माझी एक विनंती आहे, घरी राहूनच उद्या स्वच्छता अभियान करा, आपलं परिसर स्वच्छ करा, गाव स्वच्छ करा. पण माझी एक विनंती आहे, प्रत्येकानं 2 तरी झाडं लावा अशी विनंती करतो. न जाने कब मौत का पैगाम आ जाए, न जाने किसी मोड़ पर आखिरी शाम आ जाए, मैं तो तलाशा करता हूँ ऐसा मौका, ये ज़िंदगी भी किसी के काम आ जाए. केल्याने होत आहे ते केलंच पाहिजे. तर एक कदम स्वच्छता की ओर, एक पाऊल स्वच्छतेकडे असावं. जय हिंद.